शरद पवार मराठा आंदोलनाच्या पाठीमागा आहेत या मुद्द्यावर जरांगे पाटील काय म्हणाले ऐका बैठकीमध्ये ठराव घेते वेळी काही जणांनी मत मांडलं की मोदी आणि अमित शहा ज्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत त्या ठिकाणी मराठा समाजाचे लोक सुद्धा जाऊन उमेदवारी अर्ज करतील याची माहिती आहे नाही माहिती नाही मला पण मराठी काही करू शकत ना अधिकार आहे ना तुम्ही काही करू शकता ना सत्ता तुमच्या हातात आली तर तुम्ही तर काय काढले आमचे मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रस्तो रोख करा तरीही गुन्हे दाखल केले मी काहीच करणार नव्हतो माझा पंधरावा दिवस होता त्या दिवशी मान्य न्यायालयानं बावीस तारखेला सांगितलं होतं तेरा तारखेला पुढील सुनावणी होईल म्हणून मार्चला एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल गृहमंत्र्यांनी उभा केली आणि ती तारीख तेवीस ला घेतली सतरा ची हा अन्यायच परत एका बैठकीत ठराव झाला गुप्त ठराव याला दहा टक्के शिकाराला लावा नसता याला गुंतवा हाही ठराव झाला म्हणून ती प्रक्रिया झाली त्या दिवशी मला माहित होतं हे गुंतवणार आहेत पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे माझी मान जरी कापून नेली ना एक इंच सुद्धा अटत नाही पण भावनिक लाट काय असते ना देवेंद्र फडणवीसला बघा मला सगळा सोपडा साफ होईल उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत असं वारंवार बोलला जातो आरोप केले ते कालच टीव्ही नाही नाईन बातमीत म्हणले ते काहीतरी त्यांचा लाईव्ह कार्यक्रम होता त्यात म्हणले शरद पवारला उभ्या आयुष्यात कुणी बोललं नसत इतकं आंतरवालीत बोलले आणि अंतरवालीतला इकडचा रस्ता होता इकडे रस्ते पळून गेले तोंडाने तुम्हीच सांगा आता आंतरवालीत येऊन असं केलं इकडून तोंडाने तुम्हीच म्हणता की शरद पवार माग आहे मागं पुढं काही नाही तुमची ईडी काय ते लावलं मागं तुम्ही आता ईडी काय एस आय टी मी तयार आहे मी आंतरवालीत येऊन बसलो लोक दाखवण्या जायतात असं काय असलं भेऊन पट पण जा जामिट व्हा पोट दुखा म्हणा मरागड्या दुखायतात म्हणा या शिर तुटली म्हणा तो वर मग स्वार्थ येत नाही चमकाने काय नाही खातात मला अटॅक येऊ शकतो बीपीले वाढू तुम्हाला डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो मला अंतरवालीत जायचं म्हणजे चौकशी करायला अडचण नाही आली पाहिजे इतका प्रामाणिक फक्त देवेंद्र फडणवीस मला मध्ये टाकाव लाट काय असती भावनिक देवेंद्र फडणवीस